आवाज ऐकलात, मस्त कुरकुरीत अशी ही भजी तयार झालेली आहेत. इथे आपण बेसन आणि सोडा ह्याचा वापर न करता वरून कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार अशी मस्त बटाट्याची गोल भजी तयार केलेली आहे. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत 2 मध्यम आकाराचे बटाटे. आता हे बटाटे जे आहेत ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. हे बटाटे मी धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे आता मी पटकन ह्याला सोलून घेते. सोलणीने या पद्धतीने पटकन सोलून होतात. इथे मी हा एक बटाटा सोलून घेतलेला आहे. आता किसणीने आपल्याला ह्याला किसून घ्यायचा आहे. किसणी घेताना ती मोठ्या होलाची किसणी घ्या, म्हणजे मग बटाट्याचा जो किस जो आहे तो चांगला लांब लांब आणि मस्त असा मोठा होईल. जर तुम्ही लहान ह्याच्याने केलात तर त्याचं पाणी निघून जाईल, त्यामुळे किसणी घेताना ती मोठ्या होलाची घ्या. इथे बटाटा माझा किसून झालेला आहे. आता हा बटाटा लगेचच आपण पाण्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे मग बटाटा जो आहे तो काळा पडणार नाही. आणि आता याच पद्धतीने मी दुसरा बटाटा पण किसून घेते आहे. तर इथे मी दुसरा बटाटा पण किसून घेतलेला आहे आणि ह्याला देखील आपण पाण्यात ठेवूया. आता बटाट्याला स्टार्च भरपूर आहे, त्यामुळे मी 2 ते 3 पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून आणि पुन्हा ह्याला पाण्यामध्येच आपण ठेवून देऊया. आता इथे बेसन न वापरता आपण बेसनाच्या जागी उडदाची डाळ वापरणार आहोत. इथे मी 1 वाटी बरोबर ही उडदाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्यानंतर मी ह्याला रात्रभर भिजत ठेवलेला आहे. तर इथे बघा उडदाची डाळ जी आहे ती मस्त अशी भिजवून झालेली आहे आणि छान अशी फुललेली आहे. तर तुम्ही ह्याला 2 ते 3 तास देखील भिजवत ठेवू शकता, पण मला वेळ होता त्यामुळे मी रात्रभर हे भिजत ठेवलेलं होतं. आता ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं. त्यानंतर ही डाळ जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. पाणी घालताना थोडं थोडं करून पाणी घाला, म्हणजे मग डाळ जी आहे ती चांगली वाटली जाईल आणि त्यात जास्त पाणी देखील येणार नाही. इथे मी थोडं थोडं पाणी घालून ही डाळ जी आहे ती एकदम स्मूथ वाटून घेतलेली आहे आणि बघा इतकी घट्ट आहे. आता इतकी डाळ वाटण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. अर्धा कप म्हणजे मेजरिंग कप जो आपण वापरतो त्यातला अर्धा कप. तर इथे हे पीठ जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे 2-3 मिनटं. चांगलं फेटल्यामुळे काय होतं, ह्यामध्ये छान हवा निर्माण होईल आणि आपली भजी जी आहे ती छान अगदी जाळीदार अशी बनेल. तर इथे आपल्याला सोडा वापरायचा नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आता पीठ आपण फेटून झालेलं आहे आणि आता बटाटा जो आहे तो चांगला आपल्याला पिळून घ्यायचा आहे, पाण्यातनं काढायचा आहे. तर घट्ट असं मी पिळून घेतलेलं आहे. ह्यामध्ये पाणी राहता कामा नये. जर जास्त पाणी झालं तर मग भजी व्यवस्थित तयार होणार नाही, त्यामुळे बटाटा जो आहे तो व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी आता हा सर्व बटाटा पिळून घेते आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी किती घट्ट हे पिळलेलं आहे, यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे. जर बॅटर तुमचं पातळ झालं तर तुमची भजी व्यवस्थित होणार नाही. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण ह्यामध्ये घालूया. जर कांदा खात नसाल तर कांदा नाही घातला तरीसुद्धा चालू शकतो. इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर 1 इंच आलं बारीक किसून घेतलेला आहे.
त्याचप्रमाणे 8 ते 10 इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती बारीक चिरून घेतलेली आहेत. एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना ते हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, अगदी जोराजोरामध्ये हे पीठ आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं नाही आहे, कारण आपण पीठ जे आहे ते चांगलं फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये चांगली हवा भरलेली आहे. तर मी अगदी अगदी हलक्या हाताने मस्त असं हे पीठ तयार करून घेते आहे. इथे हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. यानंतर ह्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडासा आपण हिंग घालणार आहोत 2 चिमूटभर. तर इथे आता मी एक मसाला तयार केलेला आहे. हा मसाला मी कसा तयार केला ते आपण पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा धणे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा बडीसोप, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा काळी मिरी. आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतलेलं आहे आणि वाटताना ते आपण थोडंसं जाड ठेवलेलं आहे, अगदी पावडर करायची नाही आहे. ह्या मसाल्यामुळे ही भजी जी आहे ती एकदम टेस्टी बनते, त्यामुळे हा मसाला फार आवश्यक आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं किती मस्त तयार झालेलं आहे. तर आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पीठ पहा या पद्धतीने आपलं पीठ जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. आता बोटांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पीठ बघा या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे पीठ जे आहे ते तेलात सोडायचं आहे. तर ही भजी जी आहेत ते आपण छोटी छोटीच तयार करूया, म्हणजे हे फुलले की मोठे होतात, त्यामुळे मग आपण ही भजी जी आहे ती मस्त अशी तयार करून घेणार आहोत. तर आता बघा तेलाचं तापमान जे आहे ते सामान्य असायला पाहिजे, खूप कडकडीत तेल गरम करू नका, नाहीतर भजी जी टाकल्यानंतर लगेचच ती सोनेरी रंग पकडते. त्यामुळे बघा भजी जी आहे ती मध्यम आचेवर चांगली मस्त अशी कुरकुरीत होऊ द्यायची आहे. आता बघा मस्त आपण ही भजी जी आहे ती तळून घेतलेली आहे, चांगली मस्त वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार अशी तयार झालेली आहे. तर हे आपण काढून घेऊया आणि ह्याचा रंग बघा मस्त रंग आलेला आहे, एवढाच रंग आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि आपली भजी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. आवाज आहे का? ही भजी मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.